आमचे मित्र यादव सर यांच्याबरोबर आम्ही दिघी या ठिकाणी आणि इथून पुढचा आमचा प्रवास असणार आहे दिघी मार्गे किल्ले जंजिरा. जंजिरा किल्ला पाहण्यासाठी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना घेऊन बोटीने प्रवास करत करत जंजिऱ्याकडे निघालेला. जंजिरा किल्ला तर आम्हाला पाहायचाच होता, पण याचबरोबर समुद्रमार्गाने जात असताना समुद्राचं अथांग पाणी, समुद्रामधील असणारे जे छोटे छोटे जीव होते, मासे होते, तेही आम्हाला दिसत होते. आणि या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांनी फुल एन्जॉय केलेला आहे. समुद्राचं बेलाग अशा प्रकारचं सौंदर्य पाहत पाहत आमची बोट जंजिऱ्याच्या दिशेने कूच होत होती. समुद्रामधून जात असताना त्या ठिकाणचा जो अनुभव आहे हा वेगळ्याच स्वरूपाचा अनुभव होता. आणि अशा समुद्रामधून जाणं जर एवढं अवघड असेल तर या समुद्रामध्ये बांधलेला किल्ला कसा असेल किंवा तो किल्ला पाण्यामध्ये कशा प्रकारे बांधला असेल. आमच्या विद्यार्थ्यांना समुद्रामधील काही माहिती देत देत आम्ही आमचा प्रवास करत करत पुढे निघालो होतो. अथांग अशा प्रकारचं समुद्राचं पाणी आम्ही पाहत होतो. तसं पाहता राजापुरीवरून सुद्धा किल्ले जंजिऱ्याला जाता येतं, पण आम्ही दिघीवर निघालो होतो. आणि दिघी ते जंजिरा हे जे अंतर आहे राजापूर ते जंजिरा या अंतरापेक्षा जास्त आहे. म्हणजे सहलीला जात असताना समुद्राची सफर करण्याचाही आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आनंद मिळाला. आमचे मित्र पवार सर समुद्रामधील काही दृश्य आपल्या मोबाईलमध्ये टिपत आहेत. त्याचबरोबर आमचे विद्यार्थीसुद्धा आपले मोबाईल बाहेर काढून समुद्राचं जे सौंदर्य आहे ते आपल्या मोबाईलमध्ये टिपत आहेत. अशा प्रकारे आम्ही एन्जॉय करत करत जंजिऱ्याच्या दिशेने पुढे पुढे सरकत होतो. आमची बोट खूप सुंदर होती. या बोटीमधून प्रवास करताना आम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण जाणवली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी हयात आयुष्यामध्ये अनेक किल्ले जिंकले, परंतु किल्ले जंजिरा जिंकण्यामध्ये मात्र त्यांना अपयश आलं. आणि त्याचं एकमेव कारण म्हणजे हा समुद्र किनारपट्टी आणि या समुद्राचं बेलाग अशा प्रकार सौंदर्य. असंच पुढं जात असताना आम्हाला नजरेस पडलं ते सागरामध्ये असणारे हे बंदर. बघा, ह्या बंदरावरून माल वाहतूक केली जाते. या ठिकाणाहून परदेशामध्ये किंवा आंतरराज्यामध्ये माल वाहतूक केली जाते. पहिल्यांदाच आम्ही बंदर पाहिलेलं होतं. याआधी आम्ही मुलांना पुस्तकामध्ये बंदर शिकवत होतो, पण ते बंदर कसं असतं, ते समुद्रामध्ये कशा प्रकारे उभारलं जातं हे आम्हीच पहिल्यांदा आमच्या विद्यार्थ्यांना दाखवलं.
सागरी वाहतूक ही अत्यंत स्वस्त असते, कारण यासाठी कोणत्याही प्रकारच्या रस्त्याची गरज लागत नाही आणि सागरावरून कितीही वजन असलेले मोठमोठाले जहाजे असतात, कार्गो असतात, हे काय होतं, पुढे जात असतात. त्यामुळं सागरी वाहतूक स्वस्त असते. म्हणून आपल्या देशामध्ये किंवा देशाला लागून असणाऱ्या अरबी समुद्र असेल, हिंदी महासागर असेल किंवा बंगालचा उपसागर असेल, यामध्ये अनेक बंदरांची निर्मिती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर माल वाहतूक करण्याबरोबर व्यक्तींना जर एका देशामधून दुसऱ्या देशात जायचं असेल किंवा दुसऱ्या राज्यामध्ये जायचं असेल तर प्रवास म्हणून सुद्धा याचा वापर, समुद्राचा वापर केला जातो. पूर्वीच्या कालखंडामध्ये ब्रिटिशही या समुद्रमार्गानेच आपल्या भारतामध्ये आले होते आणि तेही व्यापार करण्यासाठी आपल्या देशामध्ये आलेले होते. आता बंदर मागं पडत होतो आणि आमचे जे विद्यार्थी होते त्यांचे आम्ही व्हिडिओ शूट करत होतो आणि त्यांचा एन्जॉय जो होता, त्यांचा आनंद जो होता तो आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती आम्हाला त्या ठिकाणी जाणवत होता. किल्ले जंजिरा पाहण्यासाठी आम्ही अत्यंत उत्सुक झालेलो होतो. छत्रपती संभाजी महाराजांनी याच किल्ला जंजिरा जिंकण्यासाठी या समुद्रावरती 800 मीटर लांबीचा सेतू बांधला होता. या अगोदर आपण रामायणामध्ये रामाने अयोध्येला, रामाने लंकेला जाण्यासाठी सेतू बांधला हे आपण वाचलेलं होतं. पण जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी सुद्धा उसळत्या सागराला व्यसन घालून छत्रपती संभाजी महाराजांनी 800 मीटर लांबीचा सेतू बांधलेला होता. त्याचबरोबर जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी, केवळ जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जंजिरा किल्ल्यापासून काही अंतरावरती पदमदुर्ग नावाचा किल्ला सुद्धा बांधला होता. म्हणजे एक किल्ला जिंकण्यासाठी त्या कालखंडामध्ये संभाजी महाराजांनी किती प्रयत्न केले होते. म्हणूनच छत्रपती संभाजी महाराजांचे नाव वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकामध्ये नोंदवले जाते. हयात आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा आणि एकही तह न करणारा राजा म्हणून त्यांची त्या ठिकाणी नोंद करण्यात आलेली आहे. नेपोलियन बोनापार्ट याचा घोडा 320 अंशांमध्ये फिरत असायचा, पण त्याचं हे रेकॉर्ड तोडून आपला घोडा 360 अंशांमध्ये फिरवणारे हे छत्रपती संभाजी महाराज होते. छत्रपती शिवाजी महाराजांपेक्षा संभाजी महाराज आणि जंजिरा याचं जवळचं नातं आहे. आणि आता आम्हाला तो जंजिरा किल्ला दिसत होता, ज्याला जलजिरा सुद्धा म्हटलं जातं.
अथांग सागराच्या पाण्याने वेढलेला हा किल्ला दुरूनच आपलं सौंदर्य त्या ठिकाणी दाखवत होता. या किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे नवीन आलेल्या व्यक्तीला या किल्ल्याचं मुख्य द्वार कधी दिसत नाही. म्हणजे शत्रूला जर या किल्ल्यावर आक्रमण करायचं असेल तर दूरवरून याचं द्वार कधी दिसत नाही. ज्यावेळेस आपण या किल्ल्याच्या जवळ जाऊ त्यावेळेस याचा मुख्य दरवाजा आपल्याला दिसतो. बघा, या ठिकाणी शिडाच्या नौकासुद्धा आहेत. या नौकेच्या माध्यमातून लोक जंजिऱ्याकडे चाललेले आहेत. आता आम्ही सुद्धा हळूहळू जंजिऱ्याच्या दिशेने निघालो आहोत आणि आम्ही थोड्याच वेळात आता किल्ल्यावरती पोहोचणार आहोत. तसं पाहता समुद्राचं पाणी हे खारं असतं, पण याच्या आतमध्ये असणारे दोन जे विहिरी आहेत त्याचं पाणी गोड आहे. हे या ठिकाणचं वैशिष्ट्य आहे. आता आम्ही आमच्या बोटीमधून हळूहळू आमचे सर्व विद्यार्थी किल्ले जंजिऱ्याकडे जाण्यासाठी बोटीमधून खाली उतरत आहेत. आणि हे आहे किल्ले जंजिऱ्याचे मुख्य प्रवेशद्वार, ज्या ठिकाणी बोटीतून उतरण्यासाठी आमचे शिक्षक पवार सर विद्यार्थ्यांना मदत करत आहेत. किल्ला पाहण्यासाठी आमचे विद्यार्थी जसे उत्सुक होते तसा मी सुद्धा उत्सुक होतो. मला जेवढी माहिती होती किल्ले जंजिऱ्याविषयी ती माहिती आमच्या विद्यार्थ्यांना सांगत सांगत आम्ही संपूर्ण किल्ला आता फिरायला सुरुवात केलेली होती. आपल्या देशामध्ये तीन ज्या तोफा आहेत त्या महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यातली प्रथम क्रमांकाची तोफ आहे मुलुख मैदानी तोफ, जी विजापूर या ठिकाणी आहे. आणि द्वितीय क्रमांकाची जी तोफ आहे जिला कलाल बांगडी म्हटलं जातं, ती कलाल बांगडी तोफ याच किल्ल्यावरती आहे. कितीही उन्हाळ्यामध्ये तुम्ही आला आणि त्या तोफेला हात लावला तरी ती तोफ थंड असते. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या धातूंचा वापर करून ती तोफ बनवण्यात आलेली आहे. किल्ल्याच्या पाठीमागे सध्या आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत आणि किल्ल्याच्या पाठीमागचं जे समुद्र आहे त्या समुद्राचं दर्शन आम्ही त्या ठिकाणी घेतलेलं आहे. समुद्राच्या किनारी उभं राहून फोटोशूट करताना आमचे विद्यार्थी इयत्ता 8वी, 9वी, 10वी, 11वी आणि 12वीचे विद्यार्थी ट्रिपमध्ये आलेले आहेत आणि सर्वांनी या किल्ल्याचा मनमुराद आनंद घेतलेला आहे. काही काही विद्यार्थ्यांनी समुद्र पहिल्यांदाच पाहिला होता, काही विद्यार्थ्यांनी किल्ला पहिल्यांदा पाहिला होता. कारण की कोणतीही गोष्ट ज्यावेळेस आपण सुरुवातीला पाहत असतो त्याचा आनंद वेगळ्या स्वरूपाचा असतो. अशा प्रकारे या किल्ल्यावरती आम्ही आनंद घेतला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.